शिंदखेडा तालुक्यातील विदेवजवळ शिरपूर शिंदखेडा नंदुरबारकडे जाणारी एम एच वीस बी चाळीस पंचवीस आयचर एम एच अठरा बी झेड सहासष्ट अठरा समोरासमोर धडक झाल्याने सात जण जखमी झाल्याचे प्राथमिक अंदाज लावण्यात आला आहे. तसेच शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सहकर्मचाऱ्यांनी जखमींना शिंदखेडा रुग्णालयात ताबडतोब घालवल्याने मोठी दुर्घटना वाचली. यामध्ये दोघं वाहन चालक जखमी असून त्यांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यामध्ये या ठिकाणी गतिरोधक नसल्यामुळे वाहनधारक वेग हा कमी होत नाही. जोराच्या वेगामुळे आयसर एस टी बसमध्ये समोरासमोर धडक दिल्याने काही पॅसेंजरला दुखापत झाली आहे. तसेच त्यांच्यावर पुढील उपचार करण्यासाठी शिंदखेडा येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं व पुढील उपचार करण्यासाठी शिंदखेडा येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले आहे. सात जण जखमी असल्याचे बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.